त्यांची जी कॅपॅसिटी आहे आणि म्हणून कुणी किती जरी टीका केली आणि कुणी काय जरी म्हणलं तर ती जी घडलंय ती योग्यच घडलंय आणि असंच करायला पाहिजे होतं आणि त्याच्याशिवाय त्याचा पराभव होणारच नाही. आणि म्हणून आता पराभव नक्की आहे, आता पराभव नक्की आहे. त्यांनी आपल्या उमेदवाराबद्दल अनेक प्रकारचे आरोप केलेत. काय अनेक नवरा एका पक्षात, बायको एका पक्षात, लेकाला तिसऱ्या पक्षात जा म्हणावं काय, यांना यांची काय हिंमत आहे माझ्याबरोबर लढायची? कुणाचं पक्ष कुठलेही असू द्या, काय युती आहे, महायुती आहे, महायुतीच्या माध्यमातून हे सगळं कामकाज चालू आहे. गद्दार लोकांचा पक्ष आहे, अरे गद्दार लोकांचा पक्ष आहे. तुझा जी नेता आहे उद्धव ठाकरे, गेल्या वेळेस तुमचा मी प्रचार केला आणि तुमचा मी प्रचार केला त्यावेळेस भाजप आणि शिवसेना एक होती. भाजपचे 105 आमदार आले, शिवसेनेचे 52 आमदार आले. मग देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री करायला काय अडचण होती? युती होती ना, ठरलेलं होतं ना. मग ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री. मग तुम्ही का तिथं गद्दारी केली आणि काँग्रेस बरोबर गेले? सगळ्यात अगोदर गद्दार तुम्ही आहेत, सगळ्यात अगोदर गद्दार तुम्ही आहेत. आणि मग जर समजा एकनाथ शिंदेनं तुमच्या कामकाजातील ढिलाई बघून, तुम्ही कुठल्याच आमदाराच्या कामाला पळत नाही हे बघून जर तुम्हाला सोडून फडणवीस साहेबाला म्हणजे पार्टीमध्ये गेले असतील तर त्यांची काय चूक आहे? ते विकासासाठी त्यांच्याबरोबरच्या आमदाराच्या सोयीसाठी त्यांनी निर्णय घेतला. तुम्ही जसं तुम्हाला मुख्यमंत्री होण्यासाठी ज्यांच्या जीवावर निवडून आले त्यांच्याशी गद्दारी करून तिकडे गेले, तर तुम्हाला काय लोकांना गद्दार म्हणायचा अधिकार आहे? अजित पवारांना असं करायला नाही पाहिजे होतं. अहो 1978ला सगळ्याच्या अगोदर वसंतदादा बरोबर निवडून येऊन नंबर 1 ला गद्दारी SM Joshi बरोबर जाऊन सरकार स्थापन केलं. शरद पवार उद्योगमंत्री असताना पाठीत खंजीर खुपसून तिकडे गेले आणि सगळ्यात अगोदर शरद पवारांना गद्दारी केली. 1999ला राजीव गांधीच्या जीवावर मुख्यमंत्री झाले आणि सोनिया गांधीला सोडून सगळ्यात अगोदर त्यांनी पक्षफुटीला निमंत्रण दिलं. आणि आज तुम्हाला अजितदादांना नावं ठेवायचा काय अधिकार आहे? अजितदादाला तुम्ही सांगता स्टेडियमवर शपथविधीसाठी फक्त भाजपचा शपथविधी 2014ला होतो, शिवसेना युतीत असून गैरहजर राहते आणि त्यावेळेस तुम्ही सांगता की आपण बीजेपीला पाठिंबा देऊ आणि विधानसभेत बसलं की बीजेपीला पाठिंबा नाही म्हणता. 2019ला तुम्ही सांगता की ठीक आहे करा शपथविधी आणि दुपारी तुम्ही सांगता की नाही ती चुकीचा शपथविधी झाला. मग ते अजितदादांना वागायचं तरी कसं?
तिथं राहू दे, बसतो मी व्हिडिओ.
आणि ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर मग शेवटी त्यांना विकास कामाच्या दृष्टिकोनातून त्यांना हे पटलं किंवा हे त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी इतरांना लक्षात आणून दिलं. त्यांच्याबरोबर 40 आमदार निर्णय घ्यायला आले की अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं की हे एकट्या आपल्याच्यानं हे राज्य होणे नाही. ममता बॅनर्जी जर समजा 10-15 वर्षात पुन्हा पुन्हा तिथं सत्तेवर एकट्याचा पक्ष आणू शकते, जयललिता एकट्याचा पक्ष आणू शकते, मग शरद पवार एकट्याचा पक्ष 40 वर्ष सत्तेवर का आणू शकत नाहीत? मग पुन्हा पुन्हा नरेंद्र मोदीच येणार असतील तर मग आपण आपल्या कार्यकर्त्याच्या, आमदाराच्या, मतदारसंघाच्या विकास कामाच्या उपयोगी कसं पडायचं? त्याला मोदी साहेबाकडे गेलंच पाहिजे, बीजेपीची साथ दिलीच पाहिजे आणि विकास कामाला गाठ घातली पाहिजे. आणि म्हणून अजितदादांनी निर्णय घेतला. ओमराजेनं गद्दार म्हणायचं का कारण आहे? तुझी ती लायकी तरी आहे का? आणि प्रश्न की कुठल्याही गोष्टी बोलताना मला एक गोष्ट विचारायची की ज्या ज्या वेळेस आपण कुठल्याही गोष्टीवर विश्वास टाकला त्या त्या वेळेस त्यानं त्याचं, मी अमक्याचा फोन उचलतो आणि त्याच्या गाईला इंजेक्शनला डॉक्टरला फोन केला, काय त्याचा ट्रान्सफॉर्मरचाही बसवायला, आणि ही काय खासदाराची काम आहेत का? आमचं म्हणणं असं आहे की तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही लातूर ते बार्शी रोड काय किंवा टेंभुर्णी रोड इथं एवढे खड्डे आहेत, 25,000 गाड्या वाहतात, 5 वर्षात ती रोड तुम्हाला 4 पदरी करणं झालं नाही. ही खासदाराची काम आहे. आज समजा कामकाज कुठलं बी करीत असताना लोकांनी विश्वास तुमच्यावर टाकला 2006-7 साली तुम्ही राणादादावर चौफेर टीका केली, 9 लाख पोती भरलेल्या गोडाऊन सहित तुमच्या ताब्यात लोकांनी कारखाना दिला, मग तुम्ही नीट का चालविला नाही? तुम्ही का मोडकळीस आणला? आज का भाड्यानं द्यावा लागला? याचा अर्थ तुमची बरोबरून दिलेला कारखाना सुद्धा चालवायची लायकी नाही. मग तुमचं स्वतःचं काम काय?
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.